मुंब्र्यात माझी लाडकी बहीण योजनेमार्फत अद्यापपर्यंत 7,000 महिलांनी फॉर्म भरले आहेत. त्याचबरोबर 2,500 महिलांनी फॉर्म ऑनलाईन पद्धतीने देखील भरून अपलोड केले आहेत. विशेष म्हणजे जेव्हापासून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा कार्यभार सांभाळलेला आहे, त्याचबरोबर राज्याचे दोघेही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे देखील चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. आणि महायुतीच्या या काळात राज्य सरकार नेहमीच महिलांसाठी पुढे असते. दरमहा 1500 रुपये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमार्फत महिलांच्या डायरेक्ट अकाउंटमध्ये जाणार आहेत. तर या योजनेचा मुंब्रा व आसपासच्या परिसरातील माता भगिनींनी लाभ घेतला. यासाठी माजी नगरसेवक राजन किणे यांच्या वतीने मुंब्रा मध्यवर्ती शिवसेना शाखा व इतर ठिकाणी यांची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच राजन किणे यांनी पत्रकारांशी बोलताना आमदार जितेंद्र आव्हाडांवरती घणाघाती टीका केली आहे. तसेच सांगितलं की 2014च्या वेळी मुंब्रामध्ये रेतीबंदर येथे बांधले जाणारे नवीन गार्डन हे विशेष म्हणजे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून त्या कामाची सुरुवात झाली होती. आणि कधीही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 2014 साली पालकमंत्री असताना कामामध्ये अडथळा निर्माण केला नाहीये. ज्यांनी नेहमीच नगरसेवक यांच्या कामामध्ये श्रेय घेण्याचं काम केलेलं आहे त्यांना काय माहिती विकासाची काय कामं आहेत ते.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय निष्काम भजने भगवंत जोडे या भावनेतून काम करणारे श्री एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, आदरणीय देवेंद्रजी आणि महाराष्ट्र सरकारचे, राज्य सरकार व आमचे कल्याण लोकसभेचे खासदार आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने मुंब्रा शाखेत महाराष्ट्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचं फॉर्म भरण्याचं काम चालू आहे. आणि मी सांगतो की आम्ही ज्या पद्धतीने इथे काम सुरू केले त्या पद्धतीने आता एक दीड आठवडा झालेला आहे इथे काम सुरू होऊन, तर कमीत कमी 7,000 महिलांनी आमच्याकडे नोंद केलेली आहे आणि ती 2,500 महिलांचे महिला भगिनींचे फॉर्म भरलेले आहेत आणि ते फॉर्म ऑनलाईन होण्यासाठीही शासनाकडे पाठवलेले आहेत. म्हणजे अशा पद्धतीने काम चालू. आम्ही म्हणजे पहिला आमच्या महिला भगिनींना आल्यानंतर त्यांना आम्ही त्यांची नोंद घेतो, त्यांना वेळ देतो आणि त्या वेळेनुसार म्हणजे कोणाला वेटिंग करावं न लागावं म्हणून त्या वेळेला बोलवतो. त्या वेळेला बोलून आम्ही त्यांची कागदांची तपासणी करतो. कागदांची तपासणी झाल्यानंतर जर त्याच्यात काही कमी असेल तर ती त्यांना पूर्ण करण्यास सांगतो आणि त्याच्यानंतर मग त्यांना फॉर्म भरण्यासाठी इकडं पुढचे जे 4-3 टेबल आहेत ते फॉर्म भरण्यासाठी हे केलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या कारकिर्दीमध्ये जेव्हापासून मुख्यमंत्री झाले तेव्हापासून त्यांनी अनेक योजना या महाराष्ट्राच्या जनतेला शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी नुसत्या योजना आणल्या नाहीत, तर त्या शेवटच्या घटकापर्यंत त्या योजनाचा जो लाभार्थी आहे त्या योजनांच्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या संपूर्ण टीमने केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो की आता महिलांसाठी आपण पाहिलं तर आता ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, परत त्याआधी ST मध्ये महिलांना 50% सवलत होती, ज्येष्ठांसाठी वयोश्री योजना होती. आता परत एक त्यांनी म्हणजे मुलींसाठी शिक्षणाच्या संदर्भात म्हणजे महिलांच्या बाबतीत खूप महाराष्ट्र सरकारने या बजेटमध्ये दिलेलं आहे. आणि त्यानंतर आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये घोषणा केली होती की म्हणजे जे ग्रॅज्युएट मुलं आहेत त्यांना 10,000, जे इंजिनियर आहेत BE किंवा डिप्लोमा धारक त्यांना 8,000 आणि अशा अनेक ज्या योजना आहेत, दहावी पास आहेत त्यांना, म्हणजे अशा अनेक ज्या योजना आहेत त्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या महाराष्ट्राच्या जनतेला दिलेल्या आहेत.